नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका आता रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. 2 वर्ष चाललेल्या आश्रमातल्या विलासच्या खुनाचा खटला अखेर अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. 30 जुलै रोजी या केसचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक निकाल काय लागतो याकडे डोळे लावून बसले आहेत. तर ठरलं तर मग मालिकेमध्ये प्रिया आणि साक्षी या दोघींनाही या खून खटल्यामध्ये दोषी ठरवलं जाणार आहे आणि त्यांना कारागृहाची शिक्षा होणार आहे. मात्र यामध्ये साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होणार असं बोललं जात आहे, तर प्रियाला देखील खोटी साक्ष दिल्याबद्दल 7 वर्षासाठी जेल होणार आहे. आणि याबाबत प्रिया साकारत असलेली अभिनेत्री प्रियंका तेंडोलकर हिने खुलासा केला आहे. त्यामुळे साक्षी आणि प्रिया यांची आता पुन्हा मालिकेत लवकर एंट्री होईल असं चित्र काही दिसत नाहीये. त्यामुळे मालिकेत आपल्याला आता काही वेगळं कथानक पाहायला मिळू शकतं. तर ठरलं तर मग मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.